या बजेटचे. आणि अर्थात खरंच आहे, म्हणजे त्यांनी म्हटलं की एनर्जी सिक्युरिटीपासून ते डोमेस्टिक मॅन्युफॅक्चरिंग कपॅसिटी वाढवेपर्यंत हा सगळे पॉईंट्स आजच्या ह्याच्यात कव्हर झालेले आहेत. उदय सरांना मला विचारायचं की सर, या ह्याच्यामध्ये आपल्याला कॅपिटल जे हवं आहे, परकीय भांडवल जे हवं आहे, कारण कॅपिटल ही गोष्ट कशी असते की तुम्हाला त्याला बोलवावं लागतं, असं एक ढोबळमानाने आपण म्हटलं होतं की एक आकर्षक याच्यात प्रेझेंटेशन लागतं. ती गुंतवणूक वाढवण्याच्या दृष्टीने मला वाटतं काही अनाऊन्समेंट आज आपण बघितलेलं आहे की इक्विटी म्हणा, कुठल्याही स्वरूपात हा पैसा फॉरेन कॅपिटल देशामध्ये यावा. आणि जे मागच्या वर्षी आपण बघितलं की FDI समाधानकारक होतं, तरी पण FPIने बराच इथनं जो पळ काढलेला आहे, पोबारा केलेला आहे, ते परत येण्याच्या दृष्टीने काय गोष्टी आज आहेत बजेटमध्ये?
सर्वप्रथम मगाशीच आपण जो उल्लेख करत होतो की भांडवली खर्च, तर सरकारचा यावेळचा भांडवली खर्च मागच्या वर्षापेक्षा जवळजवळ 9% जास्ती आहे.
हो.
तो साधारण 12.2 लाख करोड आहे. आणि जर गेल्या 10 वर्षाचा तुम्ही अनुभव बघितला तर तो 14-15ला चक्क 2 लाख करोड होता, तो आता 12.2 लाख करोड आहे.
हो.
भांडवली खर्च बघताना एक निराशा मागच्या वर्षी पण आली आणि ह्या आर्थिक सवालात पण आली की जे प्रायव्हेट सेक्टर आहे ते त्या मानाने इथे गुंतवणूक करत नाही.
हो.
त्याचं कारण पण ते देतात की आम्ही सध्या तर 80%च्याच युटिलायझेशननी प्रोडक्शन करतोय, तर कन्झम्पशन अजून वाढायला पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर त्या दृष्टीने आता मागच्या वर्षी आपण जो इन्कम टॅक्सचे स्लॅब 12% केली, GSTमध्ये रॅशनलायझेशन केलं. आता तुम्ही अजून दोन बातम्या याच्यामध्ये ऐकल्या असतील तर डिफेन्स आणि एरोस्पेस यामध्ये जी कस्टम्स ड्युटी होती ती आता बऱ्यापैकी कमी होणार आहे, रॅशनलाइज होणार आहे.
हो.
आणि तुम्ही मगाशी उल्लेख केलात की पुण्याहून यायला कमी कमी वेळ लागतो.
हो.
आता जो 7 ते हायस्पीड कॉरिडॉर होणार आहेत त्यात महाराष्ट्राला फायदा आहे. मुंबई नागपूर आणि मुंबई पुणे त्यात इन्क्लूड आहे.
हो.
म्हणजे आता जे 2.5 तासापेक्षा पण कमी वेळात, आता किती वेळात अजून नक्की कळेल की त्याचं स्वरूप काय आहे. त्यामुळे हा बूस्टर जो मिळतो हा सर्वसामान्यांसाठीच मिळतो.
सनत हसतोय आजही त्याला कमी वेळ.
हो, कारण त्यांना त्याचा फायदा होणार आहे, कारण पुण्याहून तुम्ही पुढच्या वेळा अजून लवकर याल. तर कॅपेक्स वाढतोय, बरोबर आहे. आणि मगाशी मी सांगितलं की आपण ह्या वर्षी पण जे डिसिप्लिन ठेवले गेले, सातत्य आपल्याकडे आहे की आपण वित्तीय तूट ही कंट्रोलमध्ये ठेवतोय आणि जगातल्या मोठ्या मोठ्या ज्या अर्थव्यवस्था आहेत त्यांच्यापेक्षा आपल्याकडे महागाई काबूत आहे. ह्या दोन गोष्टी आपण जेव्हा करतो तेव्हा सरकार एक कम्फर्टेबल असतं. पण ज्याला आपण म्हणतो की एक वेस्टर्न जी काय इकोसिस्टम आहे ती भारताला नेहमीच कमी उल्लेखते.
हो.
आता त्याचं मोठं एक्सेप्शन म्हणजे आपण इंग्लंडबरोबर FTA केला आणि आता EU बरोबर केला.
हो.
आणि EUवर करार करून म्हणजे ज्याला आपण म्हणतो की एक पॉलिटिकल जर विचार केला तर म्हणजे कॅनडाच्या पंतप्रधानांनी चक्क असं म्हटलं की ह्या सगळ्या टॅरिफच्या युद्धामध्ये सगळ्यात सजग आणि सावध पवित्रा भारताने घेतला आणि ज्याला आपण म्हणतो की एक लॉजिकल आणि रॅशनल त्याच्यामधून काहीतरी बाहेर आलं.
हो.
तर मला वाटतं ते आपल्याला आता फॉलो करणारे त्यांचे पंतप्रधान इकडे पुढच्या महिन्यात येत आहेत. म्हणजे ह्या सगळ्या ज्या देशांबरोबर आपण करार करतोय त्याच्यामधून आपण FPIवरती जरी अवलंबून नाही राहिलं तरी काही हरकत नाही मला वाटतं.
बरोबर.
आणि आपण आता डेटमध्ये मोठ्या प्रमाणावरती आज जे जाहीर झालं कॉर्पोरेट बॉन्ड्समध्ये, तर तिथे पण पैसे येऊ शकतात.
कॉर्पोरेट बॉन्ड मार्केट्स. बरोबर.
इक्विटी मार्केटमध्ये यायला पाहिजे असं काही नाही आहे.
बरोबर आहे.
आणि आपल्याला माहिती आहे की आपली इक्विटी मार्केट आता ज्या हिशोबाने बदलली आहे, म्हणजे SIPच्या माध्यमापासून जे डोमेस्टिक इन्व्हेस्टर एवढे प्रचंड प्रमाणात येत आहेत, त्यामुळे FPIवरती आपण अवलंबून जरी राहिलं नाही तरी काही हरकत नाही, पण आपल्याकडे FDI यायला पाहिजे, तो त्याच्यामध्ये प्रयत्न आहेत.
हो.
आणि जे आता आपण होऊ घातले की किती म्हटलं तरी EU आणि भारत ह्याला कोणीच इग्नोर करू शकणार नाही. फॉलोड बाय आपण ब्रिक्समध्ये पण आता काही नवीन पावलं उचलू, त्याच्यामुळे मॅन्युफॅक्चरिंगसाठी प्रचंड प्रमाणावरती इथे इन्व्हेस्टमेंट येतील.
हो.
डिफेन्स आणि एरोस्पेसला आपण बघतोय, आता मगाशी मिलिंदजीशी आपण बोलत होतो की लघु आणि मध्यम उद्योगाला याच्यातून मोठी चालना मिळणार आहे. 10,000 करोडचं ग्रोथ फंड त्यांनी ठेवलं आहे आणि अर्थात लिक्विडिटीच्या दृष्टीने जास्तीत जास्त कर्ज दिली जातील.
हो.
त्यामुळे या सगळ्याचा उद्देश हा ग्रोथच आहे. आणि असं पण होईल की कधी कधी FPIला वाटेल की आपली बस चुकली आहे की काय.
आणि दावोसमध्ये आता जी मोठी परिषद झाली, जे महाराष्ट्रातच जवळ 26 लाख कोटीचे करार हे झाले, 37 लाख कोटीचे, आणि तिथे ब्लॅकस्टोनचा जो ग्लोबल MD होता तो म्हणाला आता भारत हा विकसनशील नाही, हा विकसित देशच आहे.
37 लाख कोटीचे.
एवढी मोठी कॉम्प्लिमेंट मिळाली.
बरोबर.
विनायक.
श्रीकांतजी, जो प्रमुख स्तंभ सांगितला आहे, जी दिशा दिली.